हाँ,
हाँ,
उसको डायरेक्ट नाम से बुलाना था। तो अभी अपूर्वा ने ज्वाइन किया था ना, अपूर्वा हाँ वो भी है।
ऐसा है, उसमें एक बार कदम रखा था,
और वो भी मराठी नहीं है, तो हम लोग मराठी में बात
हाँ,
फिर लंबा खेलना पड़ेगा।
करते हैं।
उसमें ना.
मतलब ऐसा नहीं कि आज डाल दिया बस हो गया।
आज <clears throat> सव्वीस सत्तावीस फेब्रुवारी आणि हे तुम्ही बघू शकता की पुण्यामध्ये आज चक्क पाऊस पडायला आहे. फेब्रुवारी महिना, एकदम ढगाळ वातावरण आणि मगाशीच पाऊस येऊन गेला, आणखी पण पाऊस येतोय. <clears throat> तर तुमच्या तिकडच्या भागाकडे आहे का पाऊस? कमेंटमध्ये नक्की कळवा. तर रस्ते वगैरे एकदम <clears throat> पाणी पाणावलेले आहेत. तर ज्या ज्या शेतकऱ्यांची सध्या ज्वारी झाली त्यांचं ठीक आहे, पण काय काय जणांची ज्वारी करायची राहिली तर त्यांच्यासाठी जरा दुःखाची बाब असणाऱ्या ज्वाऱ्या वगैरे खराब होऊ शकतात ह्याच्यामध्ये. तुम्हाला हे असं पण झूम करून दाखवतो. म्हणजे हा सध्या तर थोडाच पाऊस झालेला आहे, पण बऱ्याच ठिकाणी गारपीट वगैरे होत आहे आणि पाऊस आणखी जोरात येऊ शकतो. तर तुमच्याकडच्या भागामध्ये काय झालंय पावसाचं हे सांगा कमेंटमध्ये. रोडवरती बघू शकता हे कसं पावसाचं पाणी वगैरे साठलंय. तर फेब्रुवारी महिना, उन्हाळ्याची चाहूल लागायली आणि पाऊस पण येत आहे.